नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथे नवरात्र उत्सवानिमित्त तुळजापूरच्या देवीच्या पालखीचं स्वागत माजी मंत्री माजी आमदार शिवाजीराव कर्डिले तसेच युवा नेते अक्षय कर्डिले यांनी केलंय. ahmednagarमधील बुऱ्हाणनगर येथे तुळजापूरच्या देवीच्या पालखीचं आगमन झालं आणि माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते या तुळजापूरच्या पालखीची आरती करण्यात आली. या पालखीचं माजी आमदार शिवाजी कर्डिले, अक्षय कर्डिले यांनी स्वागत केलं. तर या प्रसंगी पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. मंदिर परिसरात भाविकांना दर्शनाचा लाभ घेता यावा याकरिता मंदिर ट्रस्टने दर्शन रांगेची योग्य व्यवस्था केली होती. सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. आरती झाल्यानंतर पालखीची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली. ढोल ताशे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. नवरात्र उत्सवामुळे मंदिर परिसराभोवती खेळण्याचे खाऊची दुकानं मोठ्या प्रमाणात थाटली असल्यामुळे या ठिकाणी जत्रेचं स्वरूप प्राप्त झालंय.
बुऱ्हाणनगरच्या जगदंबा मातेची गेले अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरती आणि त्या यात्रेला देवीच्या दर्शनासाठी maharashtra च्या कानाकोपऱ्यातून भक्तगण भाविकगण येतात, देवीचं दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात. आणि विशेष करून तिसऱ्या माळीला जी काही पालखी येते ती बुऱ्हाणनगरमध्ये येत असते. आणि मग बुऱ्हाणनगरमध्ये आल्यानंतर आता बुऱ्हाणनगरच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने, ग्रामस्थाच्या सगळ्या सहकार्याने तिथं त्या पालखीची पूजा केली जाते. आणि मग पालखीची पूजा झाल्यानंतर सर्व आम्ही ग्रामस्थ गावामध्ये पालखी मिरवतो आणि गावामध्ये पालखी मिरवून ठराविक ठराविक ठिकाणी आम्ही जे जे चौक ठरवून दिलेत त्या चौकामध्ये थांबली जाते आणि मग ते पंचक्रोशीतले लोक येतात, दर्शन घेतात आणि गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये मला असं वाटतं सातत्याने असती आणि त्याचा पोलिसाचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त होतो. मग गावचे सरपंच रावसाहेब कर्डिले असेल, उपसरपंच जालिंद्रजी असेल, ग्रा गा ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी सदस्य असतील, अक्षयजी कर्डिले असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून यात्रा फार मोठ्या प्रमाणामध्ये भरती. परंतु आता नव्याने सांगायला हरकत नाही, कैल कैलासवासी किसनजी अर्जुन भगत यांनी एकोणीसशे बावन्न साली देवीची ट्रस्ट केली होती. ट्रस्ट झाल्यानंतर त्यांनी काय मला असं वाटतं एकट्यालाच फक्त ट्रस्टचं नाव लावलं होतं. गावकऱ्यांनी दोन आठ आठ साली ते पूर्ण गावकऱ्याच्या सगळ्यांच्या सहकार्यातून मोठ्या प्रमाणामध्ये ट्रस्टाचा सहभाग असावा म्हणून आम्ही धर्मदायाकडे अर्ज केला, ॲप्लिकेशन केलं आणि ॲप्लिकेशन करताना आम्ही सांगितलं का एवढी मोठी यात्रा भरती, जागृत देवस्थान म्हणून ह्या जगदांगे मातेची ओळख आहे, तर एकटा माणूस काय ट्रस्टचं काम काय सगळ्या गोष्टीचं काही पाहू शकत नाही. मग गावकऱ्याच्या विचाराने, गावकऱ्याच्या ग्रामस्थाच्या सहकार्याने तिथं नव्याने ट्रस्टीची परत स सदस्याची नियुक्ती करावा. मग आता भगतने त्या गोष्टीला पहिल्यापासून विरोध केला. त्यांनी सांगितलं का माझा हा खाजगी देवार आहे, खाजगी देवस्थान आहे, परंतु हे देवस्थान खाजगी नाही, हे जागृत देवस्थान आहे. लाखोच्या संख्येने लोक दर्शनासाठी येतात आणि दर्शन घेतलं जातात, आशीर्वाद घेतला जातो. मग आता सुप्रीमपर्यंत गेल्यानंतर सगळा निकाल आमच्या गावकऱ्याच्या बाजूने लागला. आता थोड्या दिवसामध्येच हा देवीचा कारभार भगत आणि आमच्या गावकऱ्याच्या सगळ्यांनी सहकार्याने चालण्याचं काम होणार आहे. आणि आमची एक इच्छा आहे, एक अपेक्षा आहे, आम्ही परत धर्मदाय आयुक्ताकडे एक अर्ज देणार आहे आणि अर्ज देऊन मागणी करणार आहे का गावकऱ्याच्या सगळ्या त्या ग्रामसभेतून परत एक पंधरा सदस्याची नियुक्ती करून सगळ्या सदस्याच्या माध्यमातून इथं व्यवस्था करता आली पाहिजे, येणाऱ्या भाविकाची सोय व्यवस्था झाली पाहिजे. या भावनेतून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ही करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आमच्या बुऱ्हाणनगर गावामध्ये तुळजापूर देवीचं ठाणं म्हणजे माहेर मानलं जाणारं आई जगदंबा माता अंबिका माताचं देवस्थान या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्तानं मोठ्या उत्साहामध्ये नऊ दिवस अतिशय आनंदामध्ये साजरा केला जातात. तिसरा मा तिसऱ्या माईच्या दिवशी पालखी मिरवणूक असते आणि देवीची आरती असते. सर्व ग्रामस्थ, तरुण मुलं, महिला, माता भगिनी, सर्व आसपासच्या गावातले सगळेच लोक इथं मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. अतिशय आनंदाचं वातावरण असतं. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पालखीची मिरवणूक, देवीची महाआरती या सगळे कार्यक्रम हे अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांच्या योगदानाने आणि सगळे एकत्र येऊन एका परिवारासारखे साजरा करतात. आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व बुऱ्हाणनगर आणि पंचक्रोशीतील गावं हे सगळे मिळून एका विचाराने आणि एका आनंदाने खरं म्हणजे हा उत्सव अतिशय एक वेगळ्या पद्धतीने आमच्या गावामध्ये म्हणजे त्यामध्ये आमचं हलगी पथक असन बुऱ्हाणनगर गावचं किंवा सगळे तरुण मुलं एकत्र येऊन सगळ्या आनंदाच्या विविध गोष्टी आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने यात्रा कशी मोठी होईल आणि आपलं देवीचं देवस्थान कसं जागृत होईल या स याकरिता सगळेच आज आपण पाहतो तिथं प्रयत्न करतात. आणि निश्चितपणे एवढेच अंबिका माता चरणी प्रार्थना करतो, आलेले सगळे भाविक भक्त यांना अतिशय आनंदाचं आणि निरोगी आयुष्य लाभो, सगळ्यांना एक चांगल्या प्रवा प्रमाणे भावीची वाटचाल सगळ्यांच्याच भाविक भक्तांची हो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करून
तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातो. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने सर्वप्रथम ग्रामपंचायत सदस्यांची सभा घेऊन शांतता सभेचं नियोजन करण्यात आलं. सदर सभेसाठी उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, गटविकास अधिकारी, त्याचबरोबर राज्याचे माजी मंत्री आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब, अक्षयदादा कर्डिले, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतमध्ये शांतता समितीची सभा आयोजित करण्यात आली. त्यानुसार रूपरेषा करण्यात आली. सर्वप्रथम ग्रामपंचायतच्या वतीने मंदिराच्या सर्व बाजूने येणाऱ्या रस्त्याची डागडुजी करण्यात आली, सर्व खड्डे बुजवण्यात आले, सर्व ठिकाणी दिवाबत्तीची सुविधा करण्यात आली. त्याचबरोबर संपूर्ण गावामध्ये परिसर स्वच्छता करून नाले सफाई, त्याचबरोबर शुद्ध पाणी पुरवठा हा ग्राम ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर सात रोग प्रतिनियंत्रणासाठी रोजच्या रोज फॉगिंग मशीनद्वारे धूर फवारणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर ग्राम ग्रामपंचायतच्या वतीने येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून सार्वजनिक शौचालय महानगरपालिकेतर्फे मागवण्यात आलं. कॅन्टोन्मेंट बोर्डला पण आम्ही पत्रावर केला. त्याचबरोबर ग्राम ग्रामपंचायतचे तीन सार्वजनिक शौचालय सुस्थितीत ठेवून वापरासाठी आणले. त्याचबरोबर रोजच्या रोज धूर फवारणी करून रोजच्या रोज येणाऱ्या नागरिकांसाठी कुठलीही अडचण होणार नाही म्हणून प्रथमोपचार केंद्र जिल्हा परिषद ahmednagar, त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या प्रशासनाच्या वतीने चोवीस तास तिथे आरोग्य केंद्र उभारण्यात आलेले आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना सर्व सुविधा मिळणार आहे. आणि आरोग्य काय याच्यामध्ये आ सात रोग पसरू नये म्हणून आरोग्यविषयक आणि महिलांचं संरक्षणासाठी पोलीस म्हणजे प्रशासन कायदा व सुव्यवस्था रा राखण्यासाठी पोलीस दल आणि ग्रामपंचायत म्हणजे प्रशासनाच्या वतीने एकत्रित आम्ही नियोजन करण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाएं सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.